अरे काय, कोण आलेलंच नाही? हा? हो बाबा, कोण आलेली नाही पोरा? हा, काय लावलं वाय? हो लास्ट पिक्चर वाले, लास्ट पिक्चर, हो लास्ट पिक्चर. आता कसं बंद झालं हो? तीन वेळा हाक मारली. हा जेवण खाताना लावायचा म्युझिक सण आहे काय ती नरड्यातनं गुलकन जावं म्हणून. आता माईक ठेवलेला आहे. हाय नशीब आधी तर विचारतो नेमका आधीच. हॅलो हॅलो, ह्याला बटन चिवलायचं कुठं आहे? हॅलो. हा, तर मंडळीनो, आज इथं आपण का जमलेला आहो? जर बोलायला देत नाही दादा. पण मंडळी, मला खरं सांगता आज लय आनंद झालेला आहे. का तर सांगता मी ना, काय कोण कुठे जबरदस्त हा खरोखर. तोंडावर पाडशील एखादा नवीन कोण गावला तर. त्याचा आनंद का झालेला आहे तुला सांगता बाया. त्या संगमेश्वर पासून या रस्त्याने एवढे कार्यक्रम केलेले आहेत, सगळ्यांनी सगळं माहिती आहे, पण तरी पण प्रेमापोटी एवढी जी गर्दी केली आहे ना सगळ्यांनी, म्हणून आज शपथ सांगता तुम्हाला, तुम्ही जेवढं हसता हो तेवढं आम्हाला पण बरं वाटतं. आणि तुम्ही हसता म्हणून हा कार्यक्रम चालतोय, लक्षात घ्या. आज सगळं पाठ आहे, वरनं वाक्य बोलायच्या आधी खालनं वाक्य येत आहेत, पण तरी सुद्धा तुम्हाला सगळं माहिती आहे पुढं काय होणार, तरी सुद्धा तुम्ही बघता ना, म्हणून जरा बरं वाटतं आज. म्हणजे आज संगमेश्वरात तर सकाळी मी झोपलेला होतो कालच्या कार्यक्रमाचा, आणि फोटो आलो उद्या येता ना. म्हटलं कुठं आता? म्हटलं घरात आहे. नाही, रात्री कार्यक्रम आहे परवा फसवाल म्हणतो. म्हटलं नाही येताय वा. कोण तर म्हणतो प्रसाद बोलतो. मी कोण रे? नंतर मग मी सकाळी म्हटलं कोण रे हा फोन आलेला? मग मला कळलं एक हॉटेलमधनं फोन आलेला, एक इकडनं फोन आलेला. सगळी मंडळी आमची जी प्रेमापोटी इथं आलेली आहे, सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद देत आहो. आणि जो कोण नवीन आलेला आहे, ज्यांना कोणाला आवडला जरी नसेल तरी हसा, कारण का आलेला आहेत तर हसतायत म्हणून हसा. कसं होतं तुम्हाला सांगता, एखादा खरोखर आवडला म्हणून हसतो आणि बाजूचा असतो तर गप बसलेला असतो, तर बाजूच्याला बरं वाटावं म्हणून तरी हसा. आणि मग काय होतं, काय काय जण हसतात, काय काय जण नाही हसत, मग आपण वेगळा दिसायला नको म्हणून तरी हसा सगळ्यांनी. मग सगळ्यांनी हसा, आयुष्य वाढणार आहे. आज आपण इथं का जमलेलं आहे त्याची मी आता सुरुवाती करताय मंडळीनो. आपल्या गावामध्ये परत मूल पदावर येता. तर आपण आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या. गावात गाडी घोडं रस्तं सगळं आलेलं होतं, पण आपल्या गावात बालवाडीची सोय झालेली नव्हती. मी प्रत्येकाला बा थांब जरा, ए माझं झालं की दादा, मी सांगेपर्यंत ढुंबुकून आणि फोंडो पायाचा अंगठा तोंडावर ठेव, गप राहायचं. तर मंडळी, मी सगळ्यांना सांगित होतो आपल्या गावात सगळ्या सोयी झालेल्या आहेत, गाडी घोडे रस्ता सगळं आलेला आहे, पण आपल्या गावात बालवाडीची सोय नाही आहे. आणि ती म्हटलं व्हायला हवी, नाही तर म्हटलं आपली पोरा शिकणार कशी. मी सगळ्या एक काम कर ना, खांद्यावर घेणे मांग जा, काय बटनाची बोलता, थांबा ना जरा, त्याला सांगितलं तुम्ही काय तुमचा लगेच उतारता कसं, काय मोठी फली आणला तर आम्हाला दाखव. मग आमचं बारकी आहे ना, ही मोठी म्हणून दाखवतो आम्हाला. मंडळी, मी सगळ्यांना सांगित होतो आपल्या गावात बालवाडी व्हायला हवी. म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली पोरा शिकणार कशी, मोठी होणार कशी, आपली पोरं आपल्या गावाचा नाव मोठा करणार कशी. दलभद्री म्हणतात ना, शपथ तुम्हाला सांग, थांबा ना रे जरा. अरे ह्याला सांगितलं त्याला तू काय खाजी होतो इथं, वा थांबणार रे. अरे भाषण चाललंय माझा, मधीच वाज चुकतं माझं पाठ आहे सगळं, समजलास ना. आज बालवाडीचं उच्चाटन करायचं, एखादं बालवाडीचं चांगलं गाणं वाजव ना. काय नाचर मोरा, बापूस नाचणार आहे तर मेलो कसं काय नाचण्यावर कसं मी भाषण करू, लहान पोरांचं गाणं वाजवा रे. तर मंडळीनो, मी सगळ्यांना सांगित होतो की आपल्या गावात काय वाजवता वाईट वाजवा आता, नाचरे मोरा नको. तू काय मोराचं कपडे घालणार आहेस? तर लहान पोरांचं गाणं वाजव. परवा गॅदरिंगला केली तर पोरांनी बीपी बालक पालक डोलं का पुरं आहे का ती त्या बालक पालक टे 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 शाबास, टे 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 टे, शाबास, एक नंबर. तर मंडळी, मी सगळ्यांना हलू हलू जरा, तर मी सगळ्यांना सांगित होतो की आपल्या गावात बालवाडी व्हायला हवी. म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली पोरा लाकडा फोडायला बोलवलेलं नाही, हलू वाजव. तर मी सगळ्यांना सांगित होतो की आपल्या गावात बालवाडी व्हायला हवी. म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर म्हटलं अरे ए ए नको वाजव, नको वाजव, नको वाजव.
ह्याच्यासाठीच आणताव तुला स्वतः. एवढ्या शेकड्यावर वाटणार तर बरोबर कालोखात चिवलतोस रे. ह्याच्यासाठी टाळ्या वाजवा. तुम्हाला सांगता एवढे कार्यक्रम झाले पण 4 वेळा आवाज काढायचा तेवढाच काम दिलेला आहे, पण अजिबात चुकत नाही. सांगतो शपथ, बरोबर तेवढ्याच चिवालतो वाटायला. आणि एकदा बोला की 4 वेळा काढतो शपथ. तुला सांगता एक नंबर जबरदस्त माणूस आहे म्हणूनच आणताव तुला. तुला सांगितलं काय, मी भाषण करतोय तर माझ्या मागणं हलू हलू वाजवा.
हळूहळू म्हणजे कसं सांगा?
मापसाकडं माग काय बघतो, इथं बघ हाताकडं, इथं माग नव्ह. आता सांगताय मी भाषण करतोय की नाही, माझ्या मागणं हळूहळू आवाज, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड नव्ह, बॅकग्राऊंड म्हणजे बॅकग्राऊंड. नाटका केलीस आहेस तू? नाटकात मारतात नाही काय पुढं डायलॉग बोल दादा बेग्राऊंड बॅकग्राऊंड त म्हणजे म्हणतात त वाजवा. लक्षात नाटका केलीस आहेस, लग्न केलंस, बायको समोर पण नाही करीत, कशा जन्मास आली ना मग बायको कशाला आणि नाटका करायला ना. अरे हे खाली बसा, तुम्हाला समजतं पाहुणे येणार आहेत तर इथं बसणार, आपण पोरांनी खाली बसायचं.
अरे खुर्च्या मी आणल्या
तू ताणून कोणाला सांगतो?
तुला.
तुझीकडे 2 खुर्ची आहेत म्हणून तुला आणायला सांगितलं.
म्हणजे या खुर्चीत मी नाही बसायचं?
तू कसा बसशील? आपण पोरांनी खाली बसायचं, पाहुणे येणार तर खुर्चीत बसणार, कसं कळत नाही याला?
मग माझ्या खुर्च्या मी घेऊन जातो.
कोणी खुर्च्या इथं बस खाली. दोन घरात प्लास्टिकच्या खुर्च्या केवढ्या उड्या मारून दाखवशील? तर आज आपल्या गावात सरकार तो डोलं कोणाकडे करतो? असा पेटवीन ना कानाखाली जल्लायस का करापलाय समजणार नाही. सल्या अमावास्या जन्मास आलेली. अरे आज आपल्या गावात हाय काय, आपण करताव काय? अरे पाहुणे येणार आहेत बाहेर न, हब डोलं करू नको, माझ्या डोक्यात जाऊ नको. साल्या काय एवढा पोर तू मला डोलं करतोस? अरे मेल्या ओट चिवाला तर दूध येईल. बापसाला विचारचा मी कोण आहे, गावचा शेटरीजिरी आहे, समजलास ना? तुझ्या बापसाचा पण मी धुतलेला आहे. हा डोलं माझीकडे करतो, जा बापसाला सांग मी बोलला असं तुला म्हणून. अरे घाबरत नाही.
ए बापसाला नाव सांगू आहे तुझं?
अरे सांग, त्याच्या बापसाला सांगत असत तरी घाबरत नाही.
तिच्या मायला तुझ्या बापसाला नाव सांगतो की नाही बघ, नाव सांगतो की नाही बघ तुझं.
नका एवढा पोर साला मला सांगल.
नाही बापूस मेला एवढा जाड आहे, 2 फुटाची फली पडेल एवढा जाड, शपथ. पण एवढा काला तुम्हाला सांगताना लंका जल्ली तेव्हा ह्याच्या घराण्याला कॉन्टॅक्ट नाही, पुरा करापलेला आहे मेला, वाटोला झाला. त्या पोराला जरा बोलला तर फनफना आला आणि रागात निघून गेला. मला तू सांग, ह्या पोराने ऐकाय नको आता आपलं. मी म्हटलं खाली बसता तावा तावा निघून गेला.
नाही वा, तू कुणाला सांगतो?
हा ह्या पोरांना रे म्हटलं ऐका हवं रे तुम्ही, म्हटलं काय म्हणता राजे
तू मला सांग, त्या हल्लीच्या पोराला काही सांगून फायदा आहे काय?
तुम्ही म्हणता होतं पण बरोबरच आहे. मग ह्यांना सांगायचं नाही तर कोणाला सांगायचं? तुमच्या खाली काय सोन्याचा पत्रा ठोकलेला आहे?
अरे माझा आपण सोनार आहे.
काय सोनार आहे? काय नमनातला राजा आहे तो अंगात लगेच तुमच्या? कुठच्या डायलॉगी मारतात? त्याला बडबडल्यावर तू खाली बसाय हवं होतं खरं. मुद्दामून सांगता येतं माझीवर काय मला डायलॉगी मारतोस? पाहुणे येणार तर बसणार कुठे?
हे वा, पाहुणे येतील ना बघू.
हा पाहुणे येतील का? पाहुणा मेवना आहे तुझा, बस खाली तिथं चाल. अरे काय चाललेलं आहे आपला? आपण करताव काय? आपल्या गावात आज सरकारी माणसं येतील, काय करतील?
Hello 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 hello.
काय काय मी गावचा सेक्रेटरी, मी भाषण करतो, मी हलव तू टेकव.
मग मी आलो काय विचारताय?
मला सगळं कळलेलं आहे. तुला एकदा गोंडू गावला की करवात तुझी चालू होती. मी सेक्रेटरी, मी हलव, टेकव टेकव पसार. श्री माननीय राकेशजी सावरटकर साहेब यांच्याकडनं 501 रुपये आलेला आहे. जोरदार टाळ्या उद्यात. माननीय राकेशजी सावरटकर यांच्याकडनं 501 रुपये आलेला आहे. तसंच श्री मंगेश बाने यांच्याकडनं सुद्धा संपूर्ण कार्यक्रमासाठी मंगेश शेठ बाने यांच्याकडनं 501 रुपये आलेले आहेत. जोरदार टाळ्या होऊ देत. सातव्यांदा कार्यक्रम बघता आहे, त्यांनी 7 वेळा कार्यक्रम बघितलेला आहे. तमाम प्रेक्षक आहेत आमचं, शपथ सांगता नाही शपथ म्हणजे बरोबर. आमची इथलं जेव्हा सत्कार करायला लागेल तेव्हा ह्यांचं नाव घेऊन ठेवू. प्रेक्षकांमध्ये सत्कार करायचा वेळ आला तर हा हवं तर आपल्या नाही.
हा लिहून ठेवलेलं आहे.
सातव्या त्या कार्यक्रम जोरदार टाळे त्यांच्यासाठी. बानेसाहेब, मंगेश बानेसाहेब खरोखर धन्यवाद. 7 वेळा म्हणजे काय कठीणच आहे ह्या एवढ्या ह्याच्यातनं सुद्धा तालुक्यातनं यायचं ना. हाय तर हाय ज्यांना आम्ही कसं येत आहे घरात ना आमचं आम्हाला माहिती. आता पोरा उलकत नाही तशी परिस्थिती झाली.
कारण आम्ही जातो सकाळी तेव्हा ती जो उठतात तेव्हा आम्ही झोपलेले, आणि ती शाळेत जातात तेव्हा आम्ही झोपलेले, आणि ते परत संध्याकाळी येतात तेव्हा आम्ही इकडं आलेले. महिनाभरात बघितलेला नाही पोरग्याला, असं झालेलं आहे.
बरं आहे.
असू दे, कुठं वाटत त्या ह्याच्यासाठीच आणलाय तुला.
इथंच आहे.
तर मंडळी नो, आमच्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या. गावात गाडी घोडे रस्ते सगळं आलेलं होतं, पण आपल्या गावात बालवाडीची सोय नव्हती. तिच्यासाठी आज आपण जमलेलो आहे. मी सगळ्यांना सांगित होतो की.